वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणतीझाडे लावावी व कोणती लावू नये? नंबर एक, पपई दारात नसावी, याने संतती व संपत्तीचे नुकसान होते. नंबर दोन, अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. नंबर तीन, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर चार, कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. नंबर पाच, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तीपासून घराचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. नंबर सहा, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर सात, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. नंबर आठ, पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण होते. नंबर नऊ, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर दहा, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर्य वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. नंबर अकरा, घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नये, त्याने अनेक त्रास वाढतात. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. नंबर तेरा, घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. नंबर चौदा, पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. नंबर पंधरा, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. नंबर सोळा, ज्या घरात केळी, बोर, बाभूळ, महालुंगी ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर सतरा, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. नंबर अठरा, घराभोवती रक्तचंदन आणि गुंचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते, याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नंबर एकोणीस, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे आवश्यक लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर वीस, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. नंबर एकवीस, फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिण दिशेला लावावे. नंबर बावीस, कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. नंबर तेवीस, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, पन्नाग, नागलता इत्यादी. नंबर चोवीस, प्लांटमध्ये रुईचे झाड लावू नये. प्लांटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. नंबर पंचवीस, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात, याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणांचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. नंबर सव्वीस, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाहीत.
नंबर सत्तावीस, घरात बेलफळ आणून ठेवावे. एक ते दोन आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. नंबर अठ्ठावीस, आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम दक्षिण भागात लावावीत. याने खूप फायदा होतो. नंबर एकोणतीस, औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. नंबर तीस, घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.